छत्रपती संभाजीनगरच्या खुलताबादमध्ये असलेल्या औरंगजेबाच्या कबरीवरून राज्यात तणाव वाढला आहे. बजरंग दलाने ही कबर हटवण्याची मागणी केली असून, धर्मवीर संभाजी महाराज प्रतिष्ठानचे मिलिंद एकबोटे यांनी ती नष्ट करण्याचा इशारा दिला होता. परिणामी, राज्य सरकारने कबरीवरील सुरक्षा वाढवत एसआरपीएफची तुकडी तैनात केली असून, पंधरा पोलीस कर्मचारी आणि दोन अधिकारी संरक्षणासाठी नियुक्त करण्यात आले आहेत. तसेच, मिलिंद एकबोटे यांना पाच एप्रिलपर्यंत छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रवेशबंदी घालण्यात आली आहे. बजरंग दलाने इशारा दिला आहे की, औरंगजेबाची कबर लवकरात लवकर हटवली नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात तहसील आणि जिल्हाधिकारी कार्यालयांबाहेर आंदोलन छेडले जाईल. त्यांचा आरोप आहे की, ही कबर गुलामगिरी आणि अत्याचारांचे प्रतीक आहे. दुसरीकडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांनी वेगळी भूमिका घेत, सत्तावीस वर्ष औरंगजेबाला येथे राज्य करता आले नाही. त्याचं प्रतीक म्हणून ही कबर आहे. ती हटवली तर भविष्यात वाद निर्माण होतील, असे मत मांडले. काँग्रेसनेही कबर हटवण्यास विरोध दर्शवत, ही मागणी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास पुसण्याचा प्रकार, असे विधान केले. दरम्यान, भाजप नेते अतुल भातखलकर यांनी औरंगजेबाच्या कबरीसाठी होणाऱ्या मुस्लिम तुष्टीकरणाचा आरोप केला आहे.